नमस्कार मित्रांनो, मी Hardik Patil तुमचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आहे शिर्डीमध्ये आणि वार आहे शुक्रवार आणि डेट आहे 21 नोव्हेंबर. तर इथे कसं पोचलो ते पाहण्यासाठी तुम्हाला ह्याच्या मागचा व्लॉग बघायला लागेल. तर आता 1 वाजलेला आहे आणि आता मी चाललो आहे दर्शनासाठी. दर्शनाच्या अगोदर तर CNG टाकायला लागेल बाईक कारमध्ये. तर बघूया आज काय होते. तर आता आम्ही कार कोल्ड स्टार्ट केलेली आहे आणि मी, समीर आणि भाऊजी चालल्यात. बाकी सर्व दर्शन करून आले. आता आम्हाला बघायला लागेल. पहिले तर आम्ही CNG टाकू, नंतर मग दर्शनाला जाऊ. पहिले गेले होते ते बोलले आम्हाला की गर्दी वगैरे मिळत नाही. आता आमचं नशीब कसं आहे ते बघूया. काल आम्ही गुजरातमधून महाराष्ट्रामध्ये एंटर मारलं सापुताऱ्याच्या मार्गी आणि रोड गुजरातचे खूप चांगले होते. महाराष्ट्राला तसे खड्डे पडले आणि खूप खराब रोड होते. गुजरातमध्ये होतं तेव्हापर्यंत चांगला स्पीड मेंटेन होत होता. तर कालचा व्लॉग नक्कीच बघा, याच्या अगोदरचा तो प्रवास तुम्हाला दिसेल. आता आम्ही CNG भरायला आलो आहे, लाईन आहे. आता तेवढ्यात काय करू विचार केला तर व्हिडिओ एडिट करतो कालची. आज व्लॉग आलेला नाही मिळत कारण की वेळच नाही भेटला एडिट करायला. तर आता गाडीत बसल्या बसल्या एडिट करतो. कालच्या व्हिडिओमध्ये बोललो एंडला की व्हिडिओ एडिट करायला बसतो, पण झोप कधी लागली कळलंच नाही. आता 1 वाजून 35 मिनटं झालेले आहेत आणि आपली ऑलमोस्ट कालची व्हिडिओ एडिट झालेली आहे. म्हणजे मी पहाटे थोडी केली होती, नंतर उठल्यानंतर थोडी केली, आंघोळ गेल्यानंतर थोडी, आणि आता बसल्या बसल्या करूनच टाकली. CNG पंपवर लाईट गेली होती, गाड्या कमी झाल्या. आता आमचा मला तरी वाटते 10 ते 15 मिनिटात नंबर लागलाच पाहिजे. मग आपल्याला दर्शन घ्यायचं आहे शिर्डीला जाऊन साईबाबांचं. बसल्या बसल्या काय करणार, पायनॅपल खायला लागल्यात, पायनॅपल. 2 वाजून 10 मिनटं झालेले आहेत आणि फायनली आमचा नंबर आलेला आहे. CNG टाकून झालेला आहे, आता पेट्रोल पण भरूनच घेतोय. आता CNG भरून पोचलोय मंदिराकडे. पार्किंगमध्ये लावतो कार आणि जाऊया दर्शनाला. आता 2:30 वाजलेले आहेत आणि आम्ही कार पार्किंगला लावलेली आहे आणि आपली जी व्हिडिओ एडिट झाली आहे ती प्रोड्युसिंगला टाकतो, कारण की मग आतमध्ये तर मोबाईल अलाउड नाही मिळत. मग तेव्हापर्यंत प्रोड्यूस होईल, मग अपलोड करूया. जर अपलोड झाली तर संध्याकाळीच बघायला भेटेल कालची व्हिडिओ, म्हणजे आज तुम्ही या अगोदर बघितली असेल, नाहीतर उद्या सकाळी. तर जाऊया दर्शनाला, पाहूया किती टाईम लागते, नंतर भेटतो. आता जस्ट दर्शन घेऊन आलो आणि कार आतमध्ये होती, बाहेर आणून लावली कारण की 1-2 फोटोज काढतो, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटतील. Hardik Patil 4164 follow करा. तर आता जाऊया, थोडं फिरू आणि लगेच निघू.
आता 4 वाजून 40 मिनटं झालेले आहेत आणि जर तुम्ही शिर्डीमध्ये आले आणि महाप्रसाद घेतला नाही तर मग काय तुम्ही शिर्डीमध्ये आले. तर आम्ही नेहमी म्हणजे आलो ना शिर्डीला तर महाप्रसाद घेण्यासाठी जातो. तर आता पहिले जाऊ, प्रसाद घेऊ आणि मग समीर कुठे जायचं आहे?
आता मी Shanishingnapurला जाणार आहेत, पण त्या अगोदर मी कधी पण मुलांसोबत आलो ना, म्हणजे फ्रेंडसोबत, तर कधी पण महाप्रसादाला खायला जातोच. कारण की शिर्डीला जर तुम्ही येता आणि प्रसाद नाही खाणार तर मग शिर्डीला आलं तर व्यर्थ आहे.
तर चला जाऊया. आता जस्ट प्रसादालयमध्ये जेवण झालेलं आहे आणि आता निघतोय Shanishingnapurला जायला. पाहूया किती वेळ लागतो. आता 5:30 वाजलेले आहेत, अजून प्रॉपर निघालो नाही. कार पार्किंगमधून घेऊ आणि जाऊया. आता 5 वाजून 50 मिनटं झालेली आहेत आणि निघालोय. 70 किलोमीटर आहे शनिशिंगणापूर शिर्डीपासून. रोड आणि खड्डे काय बोलणार, आणि डायव्हर्जन खूप आहेत मध्ये मध्ये. आता एक सिंगल लेनने आलो होतो, असं वाटलं डबल लेनला जॉईन झालो, पण सिंगल लेन परत लागलेला आहे. 6:30 नाही वाजले अजून आणि अंधार झालेला आहे आणि सर्व परत मारून येत आहेत. थोडं बघण्यात डोळ्याला त्रास होतो. रस्ते प्लस ट्रॅफिकमुळे 70 किलोमीटर करायला 2 तास दाखवत आहेत. आता आम्ही Shanishingnapurला जातच होते तर CNG टाकायला थांबलो, कारण की शिर्डीला टाकला होता तर प्रेशर कमी होता. आता 10-15 मिनटं झाले थांबलो आहे. लाईन खूप आहे आणि रोड तर खूप खराबच आहेत. काम चालू आहे, डायव्हर्जन आहेत आणि खड्डे पण खूप आहेत रोडला. आणि त्याकरता शिर्डीवरून Shanishingnapurचा रूट 2 तासाचा दाखवत होता, आता अर्धा कव्हर केला आहे, अजून 1 तास बाकी आहे. दर्शन घेणार आणि परत शिर्डीलाच रिटर्न जाणार आहे. आणि कालचा जो व्लॉग आपण शूट केला होता तो आज लाईव्ह झालेला आहे. 11 वाजून 11 मिनिटांनी नाही होता, आता 7 वाजता झालेला आहे, तर नक्की बघा. आता जस्ट CNG भरून झालेला आहे आणि निघालो आहे. आता डायरेक्ट भेटू Shanishingnapurला, कारण की ट्रॅफिक पण खूप आहे आणि अंधार झालेला आहे, तर जास्त काही शूट करू तर शकत नाही. काही इंटरेस्टिंग आलं तर दाखवतो तुम्हाला.
फायनली पोचलोय. लास्टचे 20 किलोमीटर खूप चांगला रोड होता म्हणून चांगली स्पीड मेंटेन केली. आता वाजल्यात 8 वाजून 5 मिनटं झालेले आहेत. आता जस्ट Shanishingnapurला पोचलोय. कार पार्क केलं आहे आणि समोरच मंदिर आहे. पार्किंगमध्ये गाडी लावली आणि वाजल्यात 8:15. आता चला दर्शन घेऊया आणि परत आपल्याला शिर्डीसाठी निघायचं आहे. तर आता खूप सुंदर असे दर्शन झाले. समीर, रात्री येण्याचा फायदा बघा, लगेच दर्शन.
रात्री येण्याचा फायदा, लगेच दर्शन भेटतो आणि गर्दी पण नसते.
मग आता आम्ही परत निघतोय आणि अंधार झालाय, तर जास्त काही शूट करायला भेटणारच नाही अंधारामध्ये. तेच रोड, तेच म्हणजे खड्डे खूप आहेत. फक्त आता 20 किलोमीटर चांगला रोड होता, जाताना पण 20च किलोमीटर ते 30 किलोमीटर चांगली वाट आहे.
आता बघूया, आता आम्ही डायरेक्ट जेवायला जाणार कुठेतरी, बघूया. आता एक हॉटेल आम्ही सजेस्ट हे केलेलं आहे, बघितलेलं आहे लिस्टमध्ये, तर आता बघूया तिथे जाऊया.
तर आता डायरेक्ट भेटूया जेव्हा काही इंटरेस्टिंग गोष्ट असेल तेव्हाच. 11 वाजायला 5 मिनटं आणि आता आलोय जेवायला हॉटेल गावकरी मटण भाकरीमध्ये. आता आलोय CNG टाकायला. मस्त जेवलो. काय चिकन थाली खाली,
चिकन थाली खाली मस्त. गावकरी हॉटेलमध्ये एकदा व्हिजिट मारा शिर्डीला आले तर, माझ्या मित्राचाच आहे, मस्त एकदम तुम्हाला भेटेल तडका फडाक.
खूप मजा आली नॉनव्हेज खाऊन, कारण की आता 12 नंतर माझा शनिवार चालू होणार होता आणि त्याकरता आम्ही पहिले जेवलो, नंतर CNG भरायला आलो.
मस्त, पहिले पेट पूजा, बाकी बाद में देखते.
तर चला आता जाऊ, थोड्या वेळात भेटतो तुम्हाला. CNG भरतो पहिले. तर आता 12:30 वाजलेले आहेत आणि आता जस्ट आलो. आता जाऊन झोपतो. भेटूया उद्या नवीन व्लॉगमध्ये. समीर, उद्या कुठे जायचं?
उद्या आता घरी जाऊया.
तर उद्या आम्ही परतीचा प्रवास करणार आहोत. तर बाय बाय.